नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज राऊरी येथे गावराग कांद्याला दोनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे राऊरी येथे गावांग कांद्याच्या एकूण अठ्ठेचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान